धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणम्.
श्री शारदा पीठाधीश्वर जगद्गुरु शंकराचार्य
रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सव निमित्त आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी जगद्गुरु शंकराचार्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांचं देखील या आगमन झालेलं आहे. आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब या ठिकाणी जगद्गुरु शंकराचार्य स्वामींचा आशीर्वाद या ठिकाणी घेत आहेत. जय
जगद्गुरु शंकराचार्य भगवान की.
आदरणीय सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी सन्माननीय आदरणीय आमदार साहेबांच्या सौभाग्यवती वर्षात
यांचा सन्मान होत आहे.
जोरदार टाळ्या वाजून आपण या सन्मानामध्ये आपण आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते स्वामींचं शंकराचार्यांचं पुष्पहार या ठिकाणी अर्पण करून त्यांचं स्वागत या ठिकाणी ते करीत आहेत.
जगद्गुरु शंकराचार्य भगवान की
जय. आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेब, सन्माननीय परेशजी ठाकूर आणि
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
जगद्गुरु शंकराचार्य स्वामी आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना या ठिकाणी आशीर्वाद या ठिकाणी देत आहेत. आजच्या ह्या
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल.